आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा घेऊया थोडक्यात सुपरफास्ट आढावा.
पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावर वराडे कराडगावच्या हद्दीत कंटेनर चालकाचा मद्यधुंद अवस्थेतील थरार पाहायला मिळाला. दारूच्या नशेत नीटसं उभं राहायला येत नसलेल्या अवस्थेत कंटेनर चालक वराडे येथील डिव्हायडरला धडकला असून अपघातानंतर कंटेनर डिव्हायडर व रस्त्यावर अडकून पडल्याने सुमारे 1.5 तास दोन्ही बाजूला वाहतूक कोंडी झाली होती. वाहतूक सुरळीत करण्यासाठी तळबीड पोलीस व महामार्ग पोलिसांची अक्षरशः दमछाक झाली. सुमारे 2 तास क्रेनच्या साहाय्याने अडकलेला कंटेनर बाजूला काढण्याचे काम सुरू होते. कोयना धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत असल्यामुळे पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज दुपारी 4 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फुटावरून 2 फुटांपर्यंत उघडून 16,800 क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 18,900 क्युसेक विसर्ग सुरू असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सातारा तालुक्यातील भैरवगड येथे जमीन खचल्यामुळे येथील कुटुंबियांना मांडवे येथे पत्र्याच्या शेडमध्ये स्थलांतरित करण्यात आले होते. मात्र या ठिकाणी अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याने आमचे पुनर्वसन करावे अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. जमीन खचल्यामुळे 2019 पासून 30 कुटुंब मांडवे येथे राहतात. ही शासनाने तात्पुरती सोय केलेली असून मात्र या ठिकाणी ना पाण्याची व्यवस्था आहे ना लाईटची, तसेच या ठिकाणी शेतमजुरी शिवाय पर्याय नसल्याचे येथील रहिवासी नारायण साळुंके यांनी सांगितलेले आहे. सातारा शहर व शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या 2 जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी छापे टाकून 2 जणांवर कारवाई केलेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शिवराज पेट्रोल पंपासह परिसरात जुगार प्रकरणी अमोल पंढरीनाथ जगताप वय 43 राहणार करंजपेठ सातारा यांच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून 790 रुपये व रोख रक्कम जप्त केलेली आहे. दुसरी कारवाई यादवगोपाळ पेठेत जयंत बजरंग इनामदार वय 41 राहणार मंगळवार पेठ सातारा यांच्यात करण्यात आलेली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून रोख 720 रुपये व जुगाराचे साहित्य जप्त केले आहे. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. खंडाळा तालुक्यातील शिरवळ पोलीस ठाण्यात थरारक तक्रार दाखल झाली आहे. शिवाजी बाबुराव साळुंके राहणार सटवाई कॉलनी खंडाळा यांनी दिलेल्या लेखी फिर्यादीनुसार गेल्या 2 वर्षापासून त्यांच्या नावावर पेटीएमद्वारे मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आलेली आहे. फसवणूक करणाऱ्यांमध्ये समीर हनुमंत पवार व अमित हनुमंत पवार राहणार सटवाई कॉलनी खंडाळा यांचा समावेश असून त्यांचे वडील हनुमंत जगन्नाथ पवार हे साळुंके यांच्या फर्निचर शॉपमध्ये मालवाहतुकीचा व्यवसाय करत असताना त्यांनीच मोबाईलमध्ये पेटीएम इन्स्टॉल करून गपचूप व्यवहार केल्याचा गंभीर आरोप आहे. 2 दिवसांनी गणपती बाप्पाचे आगमन होणार असून त्यामुळे सातारा शहरात खड्डे मुक्त करण्यात यावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सातारा शहरातील प्रमुख मार्गावरून गणपतीची मिरवणूक काढण्यात येतात, मात्र सध्या अतिपावसामुळे जागोजागी खड्डे पडलेले असून या खड्ड्यांमध्ये मिरवणुकीला अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नगरपालिकेने तातडीने हे खड्डे बुजवावेत अशी मागणी नागरिकांनी आज रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. सातारा शहरातील राजवाडा, राजपथ, पोवई नाका, शनिवार चौक, राधिका रस्ता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून हे खड्डे तातडीने बुजवावेत अशी मागणी होत आहे.
साताऱ्यात राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समाजाच्या वतीने आज बेमुदत संपाची घोषणा करण्यात आलेली आहे. 10 वर्ष पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांचे 100% समायोजन आणि प्रत्येक वर्षी 30% प्रमाणे समायोजन करावे अशी प्रमुख मागणी या समितीकडून करण्यात येत आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग, ग्रामविकास विभाग, नगरविकास विभाग तसेच वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागामध्ये या मागण्यांचा तातडीने निर्णय घेऊन अंमलबजावणी करावी असा ठाम आग्रह समितीने व्यक्त केला आहे. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी म्हणजे 27 एप्रिल 1645 रोजी पवित्र रायरेश्वराच्या गडावर स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्या ऐतिहासिक आणि प्रेरणादायी स्मृतिस्थानावर छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा तर्फे विस्तार क्रियाकलाप आणि सामुदायिक बांधिलकी हा उपक्रम उत्साहपूर्ण वातावरणात राबवण्यात आला. या उपक्रमात इंग्रजी विभागातील 35 विद्यार्थ्यांनी उत्कट
नमस्कार मंडळी, satara news परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. satara news खास महिलांसाठी घेऊन आलाय गौरी गणपती सजावट स्पर्धा. या स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना मिळणार आहेत आकर्षक बक्षिसे. सहभागासाठी काय करायचं? फक्त तुमच्या घरातील गौरी गणपती सजावटीचा 2 ते 2.5 मिनिटांचा व्हिडिओ काढा, मोबाईल आडवा धरून शूट करा आणि तो व्हिडिओ आमच्या नंबरवर व्हॉट्सअप करा.
प्रवेश शुल्क फक्त 251 रुपये.
तुम्ही पाठवलेले व्हिडिओज आमच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले जातील. ज्या स्पर्धकाच्या व्हिडिओला सर्वाधिक व्ह्यूज मिळतील तोच ठरेल या स्पर्धेचा विजेता. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकानुसार विजेत्या स्पर्धकांची निवड केली जाईल. विजेत्या स्पर्धकांना satara news परिवाराकडून आकर्षक बक्षिसे मिळणार आहेत. व्हिडिओ पाठवण्याची अंतिम तारीख 3 सप्टेंबर. विजेत्यांची नावं जाहीर 10 सप्टेंबर. आमचे संपर्क क्रमांक 8007155455 किंवा 9545527007.
आतापासूनच तयारी सुरू करा आणि आमच्या स्पर्धेत नक्की सहभागी व्हा. नियम व अटी लागू.
गोवे येथील उज्ज्वला दीपक जाधव वय 40 या देवाला जाते असे सांगून घरातून निघून गेल्या होत्या. त्या गोवे लिंब दरम्यानच्या जुन्या पुलावरून जात असताना पुलावरील पाण्यात घसरून पडल्या. नदीच्या प्रवाहात त्या वाहून गेल्या होत्या. याबाबत पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार दीपक तुकाराम जाधव यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार गेले 3 दिवसांपासून शोध सुरू होता. मात्र त्यांचा शोध लागत नसल्याने सातारा तालुका पोलिसांनी NDRF टीमला कराडवरून पाचारण केले. या टीमला उज्ज्वला जाधव यांचा मृतदेह गोवेगावच्या बाजूस पुलापासून 300 मीटर अंतरावर झाडात अडकलेल्या स्थितीत मृतदेह सापडला. प्राथमिक शिक्षक बँकेच्या इतिहासात प्रथमच वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षपदाची धुरा पुष्पलता बोबडे यांच्याकडे होती. त्यांनी सभेच्या सुरुवातीलाच बँकेच्या प्रगतीचा लेखाजोखा मांडला. त्यानंतर विषय वाचनामध्ये सेवेतील मयत कर्जदार सभासदांच्या वारसांना बँकेच्या विविध मदत निधीतून सध्या 2.10 लाख रुपये मदत दिली जाते. त्यामध्ये वाढ करून ती 3.10 लाख देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सभा संपतेवेळी शिक्षक बँकेचे माजी चेअरमन बलवंत पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन निषेध नोंदवत घोषणाबाजी सुरू केली.
सातारा जिल्ह्यातील दोन हेवीवेट मंत्र्यांमध्ये राजकीय आखाडा सुरू असून महायुतीचे घटक पक्ष असलेल्या भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधी काही अलबेल नसल्याचे आता समोर येत आहे. नामदार जयकुमार गोरे यांनी वाई विधानसभा मतदारसंघामध्ये लक्ष घातले असून त्यांना काउंटर करत नामदार मकरंद पाटील यांनी माणमध्ये कार्यक्रम घेऊन प्रत्युत्तर दिले. या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर शिरसंधार केल्यानंतर सोशल मीडियावर दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सोशल वॉर सुरू झाले आहेत. कराड तालुक्यातील मलकापूर शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी गणेश मंडळ मिरवणुकीमध्ये वाहतुकीला अडथळा ठरल्याने गणेश सोहळ्याला आज कराड शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. महामार्गावर गणेश मंडळाच्या मिरवणुकीत डीजे साऊंड सिस्टीमचा वापर आणि एलईडीचा वापर करण्यात आला. या प्रकरणात गणेश मंडळाच्या अध्यक्षासह ट्रॅक्टर चालक मालक असा एकूण 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कराड शहरात तब्बल रात्री 5 ते 6 तास महामार्गावर ट्रॅफिक जाम झाले होते. कराड शहर वाहतूक पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त ठेवून सुद्धा गणपती सणाला जाणाऱ्या चकारमान्यांनी मोठा मनस्ताप सहन करावा लागला. Satara news मध्ये औंध बाजार पटांगणातील ऐतिहासिक विहीर कचऱ्याने दूषित झाल्याची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर ग्रामपंचायत प्रशासन तत्काळ हालचालीला लागले आहे. ग्रामविकास अधिकारी श्री काजी यांच्या पुढाकाराने विहिरीत स्वच्छता करून घेतली असून सध्या विहीर स्वच्छ व स्वच्छंद पाण्याने भरलेली आहे. ही बातमी प्रकाशित झाल्यानंतर प्रशासनाने घेतलेली तातडीची कारवाई नागरिकात कौतुकास्पद ठरत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष सांगणाऱ्या किल्ले प्रतापगडावर शरद पवार पक्षाच्या वतीने शिवकालीन गडकोट संवर्धन मोहिमेला सुरुवात करण्यात आली. यासाठी खासदार निलेश लंके, प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, आमदार जयंत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गडावर भवानी मातेच्या मंदिरात या सर्वांच्या उपस्थितीत देवीची आरती करण्यात आली आणि प्रतापगड किल्ल्याची स्वच्छता करण्यात आली असून राज्य सरकारला या गड किल्ल्यांचा विसर पडलेला असून त्यामुळे त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा स्वतः या गड किल्ल्यांच्या संवर्धनाची कामे हाती घेतल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले आहे. विटा mhahableshwar राज्यमार्गावर पुसेसावळी येथील दत्त चौकातून औंध रस्त्यावर असलेल्या दुभाजकावर नैसर्गिक गवतासह झुडपांचे साम्राज्य पसरलेले असताना त्याच दुभाजकाचा कृत्रिम वापर चक्क कचराकुंडी म्हणून केला जात आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एकाआड एक दिवस कचरा गाडी फिरत असूनही बुरसटलेल्या विचारांच्या लोकांकडून दुभाजकावर कचरा गोळा केला जात असल्याचे दिसून येते. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. याचसोबत दुभाजकावर टाकलेल्या कचऱ्यातील खाद्यपदार्थ खाण्यासाठी येणारे पाळीव प्राणी वाहनांखाली येऊन मृत्युमुखी पडत असल्याच्या घटना देखील वारंवार घडत आहेत. यावर स्थानिक प्रशासनाने संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्याची आवश्यकता आहे. माण तालुक्यातील फोटोग्राफी क्षेत्रात 2008 पासून सलग 17 वर्षात उल्लेखनीय कामगिरी केलेले सनी साखरे यांच्या प्रेम डिजिटल व प्रिया साखरे यांच्या PS makeup studio beauty पार्लरचा उद्घाटन समारंभ राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते 24 ऑगस्ट रोजी दहिवडीत संपन्न झाला.
बहुचर्चित प्रलंबित असा मराठा आरक्षणाचा लढा पुन्हा एकदा संपूर्ण राज्यभर मोठ्या ताकदीने जोर धरू लागलेला असून मराठा आरक्षणासाठी संपूर्ण मराठा समाजाचे नेतृत्व manoj jarange patil हे 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे धडकणार आहेत. संपूर्ण राज्यभर पुन्हा एकदा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला असून सातारा जिल्ह्यातील संपूर्ण मराठा बांधव त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देताना दिसून येत आहेत.
सातारा जिल्ह्यातील मलकापूर नगरपंचायत ही स्वच्छता अभियानात नेहमी अग्रेसर मानली जाते, कारण आकारणीमध्ये सर्वात जास्त उत्पन्न मिळणारी नगरपंचायत म्हणून मलकापूरची गणना होते. यामुळे रोज नित्यनियमाने कचरा संकलन, रस्त्याची स्वच्छता या कामात नगरपंचायतीचे कर्मचारी सक्रिय असतात. परंतु या नगरपंचायतीच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. मलकापूर शहराच्या हद्दीत कोल्हापूर नाक्यावर असलेल्या सार्वजनिक मुतारीमधील सांडपाणी थेट रस्त्यावरून ओसंडून वाहत आहे. या गर्दीच्या भागातून दररोजच शेकडो नागरिक, वाहनधारक तसेच आगाशिवनगर, मलकापूर आणि अन्य तालुक्यातील चाकरमानी प्रवास करत असतात. सांडपाण्याच्या दुर्गंधीमुळे व अस्वच्छ वातावरणामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पूर्ण महाराष्ट्रभर गणरायाच्या आगमनाची तयारी जोरदार चालली आहे. अवघ्या 2 दिवसावर आलेल्या गणरायाच्या आगमनाची आतुरता पूर्ण महाराष्ट्रभर झाली आहे. त्यात सातारा जिल्हा आणि कराड मलकापूर सुद्धा मागे नाही. कराडच्या सध्या मोठ्या गणपती मूर्तींचे आगमन सध्या जोरदार चालू आहे. कराडमधील मलकापूरमधील कराडचा राजा मंडळाचा आता गणरायाचे आगमन झाले. हे आगमन करण्यासाठी कराडच्या जय भवानी ढोलताशा पथकाने जल्लोष केला आहे. ढोलताशा पथकाचा जल्लोष पाहण्यासाठी कराड मलकापूरमधील नागरिकांनी ढेबेवाडी फाटा येथे प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती.
म्हसवड नगरपालिका हद्दीत प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे कृत्रिम पाणी टंचाई सुरू असून 13 दिवस झाले आम्हाला पिण्याचं पाणी नाही, आता तरी आम्हाला पिण्याचे पाणी द्या अशी आर्त भावनिक मागणी ज्येष्ठ नागरिकांनी मुख्याधिकारी म्हसवड यांच्याकडे केली आहे. याबाबत लेखी निवेदन डॉक्टर सचिन माने मुख्याधिकारी म्हसवड यांच्याकडे नागरिकांच्या शिष्टमंडळाने नुकतेच दिलेले असून निवेदनावर कृषीरत्न प्राचार्य विश्वंभर बाबर, ज्येष्ठ नेते माननीय हिरालाल शेटे, शिक्षक नेते सुभाष शेटे, माजी प्राचार्य प्रभाकर उनुने तसेच नारायण सरगर, सोमनाथ कवी इत्यादी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या सह्या आहेत. म्हसवड नगरपालिका हद्दीत पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन दुरुस्तीच्या नावाखाली गेले अनेक दिवस झाले पिण्याच्या पाण्याचा पुरवठा बंद पडलेला आहे. म्हसवड शहराशेजारून दुथडी भरून वाहत असणारी माणगंगा नदी म्हसवडवासियांच्या उशाला मात्र पाण्याअभावी कोरड, मात्र नागरिकांच्या घशाला अशी विचित्र अवस्था म्हसवड नगरीत निर्माण झाली आहे.
फलटणचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट बाबूराव गावडे यांचे आज आकस्मिक निधन झाले. ॲडव्होकेट बाबूराव गावडे हे राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सदैव अग्रेसर असतात. यामुळे त्यांचा मोठा मित्रपरिवार आहे. यांच्या या अशा आकस्मिक निधनामुळे फलटण शहरावर शोककळा पसरली आहे.
नमस्कार मंडळी, satara news परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. satara news खास महिलांसाठी गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित करत आहे.
स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे देखील मिळणार आहेत. यासाठी काय करायचंय तुम्हाला, तर आम्हाला तुमच्या घरातील गौरी गणपतीच्या सजावटीचा फक्त 2 ते 2.5 मिनिटांचा व्हिडिओ खाली दिलेल्या नंबरवर पाठवायचा आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी फक्त 251 रुपये प्रवेश शुल्क आकारण्यात येणार आहे. आता या स्पर्धेचे स्वरूप नक्की कसं आहे ते जाणून घेऊया. तुम्ही पाठवलेले व्हिडिओज हे आम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर अपलोड करून ज्या स्पर्धकांच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज मिळतील तो स्पर्धक या स्पर्धेचा विजेता ठरेल. स्पर्धकाच्या व्हिडिओजला मिळणाऱ्या व्ह्यूजनुसार अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक ठरवले जातील. विजेत्या स्पर्धकाला मिळणार आहे satara news परिवाराकडून आकर्षक बक्षिसे. आता व्हिडिओ पाठवण्यासाठी काय करायचं ते सांगते. आपला मोबाईल आडवा धरायचा आणि त्याच्यामध्ये आपण केलेला गौरी गणपती सजावटीचा 2 ते 2.5 मिनिटांचा व्हिडिओ बनवायचा. तो व्हिडिओ आमच्या खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा. व्हिडिओ पाठवताना तुम्ही गाणी टाकाल ती गृहीत धरली जाणार नाही. तर satara news कडून सर्व स्पर्धकांच्या व्हिडिओंचा एकच फॉर्मॅटमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक दिले जाईल. स्पर्धेसाठी व्हिडिओ पाठवण्याची अंतिम तारीख ही 3 सप्टेंबर असेल तर 10 सप्टेंबर पर्यंत मिळालेले व्ह्यूज हे ग्राह्य धरले जातील आणि त्या आधारे विजेत्या स्पर्धकांची नावे जाहीर केली जातील. आमचा संपर्क क्रमांक आहे 8007155455, 9545527007. तर मग वाट कसली बघताय, आतापासूनच तयारीला लागा आणि आमच्या स्पर्धेमध्ये नक्की सहभागी व्हा. नियम व अटी लागू.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा satara news.